नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर मागचा बॅकग्राऊंड बघून तर तुम्हाला समजलंच असेल की मी आली आहे परत यवतमाळला. हो आली आली यवतमाळला परत आली. येताना व्लॉग वगैरे काही घेतले नाही, कारण की मी एकटीच होती तर पॉसिबल झालं नाही. अद्दू होती आणि प्रवासात काय व्लॉग घेणार तेवढं, आधीच तुम्हाला प्रवास प्रवास खूप दाखवला आहे. तर मग येताना प्र शू शूट वगैरे केलं नाही काही क्लिप. तर मी आली, हा दुसरा दिवस आहे. तर मला यायलाच आठ साडेआठ वाजले होते इथे यायला रात्रीचे. मग म्हणून काही तेवढं काही घेतलं नाही. मग हा दुसऱ्या दिवशी डायरेक्ट सायंकाळचं ब्लॉग शूट करते आहे. आणि आता आम्ही चाललो बाहेर, कारण की अद्दूच्या पप्पांना पण राखी बांधायची आहे, त्यांना बहीण नाही आहे. तर अद्दू आणि मीच राखी बांधतो त्यांना, कारण की त्यांनी पण आमची रक्षा करतात ना म्हणून. तर आम्ही त्यांच्यासाठीच आता आता राखी घ्यायला चाललो. राखी घेऊन येतोच, मग त्यांना राखी बांध बांधतो आम्ही. तर चला, अद्दूची तयारी झाली. ती म्हणत आहे मम्मी चल चल, आणि अद्दूचे पप्पा पण म्हणतायत चल पटकन जाऊन येऊया. तर चला जाते मी. कोणती राखी घेऊ अहो? सांग तू सांग, कोणती राखी घ्यायची, कोणती राखी घ्यायची सांग पप्पाला. मम्मा कोणती घ्यायची सांग पप्पाला राखी.
कोणती घ्यायची?
हो इकडे बघ, कोणती राखी, इथून खाली बघ, खाली बघ, कोणती राखी घ्यायची सांग. हम्म स्टोन वगैरे निघून जाते. चांगले चांगले मालवी. आम्ही आलोत मिठाई घ्यायला, मिठाईच्या शॉपमध्ये. मम्मा हे काय आहे? अ हे काय आहे? काय आहे? काय आहे सांग? केक. <laughs> माहित आहे केक. काय केक? हा केक.
तर मंडळी आम्ही मार्केटमध्ये जाऊन आलो, राखी घेतली आणि थोडीशी मिठाई घेतली. आणि मी कोणती राखी घेतली दाखवते तुम्हाला. मी म्हणजेच अद्दूकडूनच बांधते समजा. तर ही राखी घेतली आहे मी, अद्दू बांधते आता त्यांना तिच्या पप्पाला. आणि मी आता जाताना म्हटली बहिणी नाही आहेत, आहेत पण आहे ना काकाच्या मावशीच्या म्हणजे अशा आहेत, तर सख्खी बहीण नाही आहे, तर त्याच्यामुळे आहे ना म्हणजे त्या ताई वगैरे आहे ना राख्या पाठवल्या यांच्यासाठीच. तर कोण कोणती ह्या दोनपैकी कोणते पाठवले मला माहीत नाही. एक चंद्रपूरला राहते, एक हैदराबादला राहते. ही जी दोन आहे ना ती माझ्या मेहुण्यांनी पाठवलं, यांना बहीण नाही आहे ना म्हणून त्यांनी पण ह्यांना राखी बांधतात. तर मी आता गावावरून आली ना तर ही माझ्या मोठी आत्याच्या मुलीने पाठवली आणि ही आहे ना माझ्या मज्जीवी आत्याच्या मुलीने पाठवली. आणि ही आहे ना ह्यांच्या जी काकाची मुलगी आहे ना, म्हणजे यांचे सख्खे काका त्यांची मुलगी आहे ती ताई, ही राखी पाठवली. आणि ही राखी आम्ही घेतलो आता मार्केटमध्ये जाऊन. तर चला आता यांना आम्ही राखी बांधतो. या पटकन आहो, या इकडे. काय करू इथे मध्ये बसा ना, राखी बांधू. हो ये इथे ये, माझ्याजवळ मांडीवर ये. माचीस नाही आणले तिथून?
नाही.
माचीस आणा ना थोडे. इथं पाणी सांडवले का गं, तो ओलं ओलं वाटत. ये इकडे. अद्दू आली ना, आली तेव्हापासून तिच्या पप्पाच्या मागे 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 फिरत आहे. ये इकडे अद्दू. अगं बाई पप्पाला टीका लाव. हा व्हेरी गुड. ए पोरी थांब,
अरे बापरे, तिला कसं माहित?
तिला माहीत तिला घरी बांधली ना आता म्हणून तिला माहीत आहे. थांब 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 बाळा थांब, डेंजर कामच आहे हिचा. थांब इकडे बघ, घे पकड पटकन बांध, दिवा विजून जातो. थांब, डबल डबल लेअर करू का? बघा धागा मोठा आहे असा, हा टाईट फिट किती तुम्हाला पाहिजे तर.
पकड. हो हो बांध.
तिला दाख दिसत आहे ना. अच्छा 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 बघ.
ओवाळ ना, ओवाळ पप्पाला, ओवाळ
लाव लाव दे, लाव.
ओवाळ पप्पाला, ओवाळ पहिले.
लाव अगोदर लाव, ठीक आहे, लाव.
ओवाळ आता. व्हेरी गुड. होते होते आता होते. नम कर आता, नम कर, नम कर, नम कर. अरे गेली. तर मंडळी, आमची छोटीशी राखी celebration झाली आहे. कालपर्यंत अहोंचा हात निकामी होतं, पण आज दाखवते किती राख्या झाल्या आहेत अहोंच्या हाताला आणि खूप सुंदर शोभत आहे त्यांचा. अहो तुमचा हात दाखवा एकदा, हात दाखवा एकदा. आता ही बघा, ही अद्दूने बांधील राखी आहे. ही त्यांच्या बहिणीने पाठवली आहे. बाकीचे सगळे पाठवलेले आहे, बाकीच्या ह्या. आणि ही राखी अद्दूने बांधलेली आहे. आता किती सुंदर हात दिसत आहे, हात दिसत आहे. राखी celebration करून झाली. आता वेळ आहे स्वयंपाकाचं. डेलीचं रुटीन चालू झालं पुन्हा माझं. माहेरी होते तर मस्त निवांत होते, आता पुन्हा डेली स्वयंपाक चालू. चला तर मी आधी स्वयंपाक करते, कारण की उशीर होत आहे. मग भेटते तुम्हाला.